नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. समृद्धी महामार्गावरील पुलाला व त्यावरील रस्त्याला पडले भगदाड, सुदैवाने जीवितहानी टळली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील शेरे गावाजवळील समृद्धी महामार्गावरून मासवणे बावघरकडे जाणाऱ्या पुलाचे व रस्त्याचे काम ठेकेदाराने अत्यंत निकृष्ट दर्जाचे केले असल्याने मुसळधार पावसात त्याला भले मोठे भगदाड पडले आहे. या पुलावरील रस्त्याला भुयारघर तयार झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग हा ड्रीम प्रोजेक्ट असून हे काम ठेकेदार नवयुगा इंजिनिअरिंग कंपनी करत आहे. शेरे गावाजवळील समृद्धी महामार्गावरील पूल हा पावसाळ्यापूर्वी करण्यात आला आहे, परंतु ठेकेदाराने हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे केल्याने पहिल्याच पावसात या पुलाला व त्यावरील रस्त्याला मोठे आरपार भगदाड पडले आहे. त्यामुळे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रशासन काय कारवाई करणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.